हॅलो गाईज, माझ्या Little Sky म्हणजेच छोटंसं आभाळ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्या मनाची कधीकधी अशी अवस्था होते की आपल्या अपेक्षा, आशा आणि स्वप्न पूर्ण होत नाहीत, तेव्हा आपल्या मनाची वात जणू काही विझूनच जाते. तर यावरून मी एक कविता लिहिली आहे. नाही उरात उरली शुभ्र एक वात, नाही उरात उरली शुभ्र एक वात, विझली कधी कशी निरागस ज्योत. खूप दिला आडोसा या भावनांनी माझ्या, खूप दिला आडोसा या भावनांनी माझ्या, वारा खट्याळ आला पंखात द्वेष त्याच्या. थांबली होती अधीर ती वात बराच काळ, थांबली होती अधीर ती वात बराच काळ, तडफड करत होती एक आसवांची माळ. लिंपून चांदण उरात तो जीव सोकावला, लिंपून चांदण उरात तो जीव सोकावला, राखून काळ रात जणू भाबडा सुखावला. एक दिन असा येईल, एक दिन असा येईल काळोख सखा होईल, एक दिन असा येईल काळोख सखा होईल, तरीही उमेद स्वप्नांची त्या विस्तवात राहील, त्या विस्तवात राहील. Thank you.